अत्यंत महत्त्वाच्या tips आणि ट्रिक्स. नंबर 1, जांभूळ या दिवसात मिळत असल्याने सेवन करावे. जांभूळ अनेक गुणांनी परिपूर्ण आहे. यामुळे शरीरातील रक्त शुद्ध होऊन पचनसंस्था मजबूत, त्वचा निरोगी होते. नंबर 2, हृदयरोग टाळण्यासाठी फळामध्ये डाळिंब, बीट, जांभूळ हे आहारात अवश्य ठेवा. शरीरातील रक्त पातळ होऊन गाठी तयार होणार नाहीत. नंबर 3, स्त्रियांनी चांदीची पैंजण पायात अवश्य घालावेत. यामुळे हार्मोन संतुलन राखते, तसेच मासिक पाळीच्या वेदना, वजन कमी होण्यास मदत होते, तसेच शरीरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते. नंबर 4, तुम्हाला जर बेचैन, अस्वस्थ वाटत असेल तर तुळशीचा चहा करून प्यावे. नंबर 5, शेकडो रोगापासून दूर राहण्यासाठी फक्त सकाळी कोमट पाण्यासोबत 1 टीस्पून मेथी पावडर घ्यावे. नंबर 6, या दिवसात वारंवार लघवी वातावरणामुळे होतेच, पण ही समस्या जास्तच असल्यास चण्याची डाळ भाजून आहारात सेवन केल्यास लघवीच्या त्रासापासून लगेच आराम होतो. नंबर 7, शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही आवळ्यापासून बनवलेले मुरब्बे, लोणचे खावेत. नंबर 8, जर दररोज दीर्घ श्वास घेतला तर शरीरातील फुफ्फुस मजबूत होतात. नंबर 9, या दिवसात चहा 2 किंवा अधिक वेळ गरम करून पित असाल तर पोटाविषयी समस्या नक्की निर्माण होतील. नंबर 10, गृहिणींनी स्वयंपाक करताना जेवण आनंदाने प्रेमाने बनवल्यास अन्नामध्ये सकारात्मकता उतरते. नंबर 11, खोबरेल तेल किंवा तिळाचे तेल घेऊन तोंडामध्ये गुळण्या केल्यास हिरड्या आणि दात यामुळे मजबूत होतात आणि मुख दुर्गंधीसुद्धा दूर होते. नंबर 12, लवंग उकळून पिल्याने सांधेदुखी, स्नायू तसेच लिव्हर, पोटातील जळजळ कमी होण्यास मदत होते. नंबर 13, हिंगचे पदार्थातून सेवन केल्यास शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. नंबर 14, तुमच्याकडे लहान मुले असल्यास शक्यतो मोबाईलपासून त्यांना दूर ठेवा, कारण मोबाईलमधून येणारे रेडिएशन व्हायरसने शरीर कमजोर करून डोकेदुखी, निद्रानाशची समस्या दूर सुद्धा होऊ शकते. नंबर 15, जिरे जर रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी पिल्यास यकृत मजबूत होऊन वजनसुद्धा कमी होते. नंबर 16, नियमित ओवा खाल्ल्याने शरीरात तयार झालेला कफ कमी होण्यास मदत होते. नंबर 17, शेवग्याच्या शेंगा, फुले तसेच पाने याच्या सेवनाने बऱ्याचशा व्याधी दूर होतात. तसेच कर्करोगासारखे गंभीर लक्षणे कमी करण्यासाठी शेवग्याच्या पाण्याचा वापर केला जाऊ शकतो. हृदयविकार, रक्तदाब, मधुमेह, सांधेदुखी, पोटातील जंत, असे अनेक आजार यांनी बरे होतात. वजन कमी करण्यासाठी सुद्धा शेवग्याच्या शेंगा आवर्जून खाव्यात. नंबर 18, जेवण करून झाल्यानंतर लगेच तहान लागत नसेल तर ते शरीर तंदुरुस्त मजबूत असण्याचे लक्षण असते. नंबर 19, दम्याचा त्रास असल्यास खोकला येत असतो. यासाठी तुळशी व आल्याचा रस समप्रमाणात घेऊन त्यात शुद्ध मध मिसळा आणि दिवसातून एकदा सेवन केल्याने खोकल्याची तीव्रता कमी होते. नंबर 20, फक्त बटाट्याच्या एक स्लाइसने चेहऱ्यावरील डाग, पुटकुळ्या, चेहरा उजळण्यास मदत होते. बटाट्याच्या स्लाइसवर लिंबाचे काही थेंब टाकून चेहऱ्यावर 5 मिनिट हळूवार घासावे. नंबर 22, शरीरावर कुठेही मुक्कामार लागून सूज आली असल्यास एरंडीच्या बिया भाजून त्याची पेस्ट करा आणि दुखत असलेल्या भागावर लावून कापडाने बांधून ठेवावे. यामुळे जखमेच्या वेदना, सूज कमी होतात. नंबर 22, रात्री जर झोपण्याच्या आधी अक्रोड नियमित खाल्ल्यास निद्रानाशचा त्रास नष्ट होतो. नंबर 23, मूत्रमार्गात खडे साचले असल्यास पिकलेली जांभूळ प्रभावी ठरते. ज्यांना अशी समस्या असेल त्यांनी अवश्य जांभूळ खावे. तसेच तुळशीच्या बिया साखर दुधासोबत किंवा पाण्यासोबत घेतल्यास लघवीच्या मार्गातील खडा बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 24, या दिवसात जर खोकला, सर्दी झाल्यास फुटाणे आणि त्यासोबत लसणाच्या पाकळ्या खाव्यात, खूप आराम होतो. नंबर 25, सतत विचार, चिंता, टेन्शन करणाऱ्या व्यक्तीला बरेच आजार जडतात. त्यामुळे उच्च रक्तदाब, हृदयविकार, डोकेदुखी, थकवा, निद्रानाश, नैराश्य, चिंता आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कमकुवत होऊ लागते. तसेच चेहऱ्यावर सुद्धा सुरकुत्या पडतात. नंबर 25, फळामध्ये चिक्कू नियमित खाल्ल्यास कॅन्सरसारखा गंभीर रोग होण्याचा धोका कमी होतो. नंबर 27, जर तुम्ही दररोज झोपण्यापूर्वी रात्री रुईमध्ये गुलाबजल भिजून ते चेहऱ्यावर हलक्या हाताने फिरवावे. यामुळे चेहऱ्यावरील मळ, धूळ साफ होऊन चेहरा तजेलदार होऊन उजळतो. नंबर 28, दातावर केळ्याच्या सालीने 5 मिनिट घासल्यास दातावर साचलेले आम्ल, ॲसिड, पिवळेपणा दूर होऊन पायरियासारखा रोगपासून रक्षण होते. नंबर 29, जर महिनाभर दररोज रिकाम्या पोटी भिजवलेले अंजीर खाल्ल्याने शरीरातील रक्ताची कमी दूर होऊन शरीर ताकदवान बनते. नंबर 30, हात पाय अंग दुखत असल्यास रात्री झोपताना एक ग्लास दुधाबरोबर चिमूटभर हळद आणि हिंग पावडर घ्या. सकाळी तुम्हाला एकदम ताजेतवाने वाटेल. नंबर 31, मुलांसाठी वाढत्या वयात उंची वाढवण्याकरता खात्रीशीर सोपा उपाय म्हणजेच गुळाचा खडा घेऊन कांद्याच्या रसामध्ये मिक्स करून मुलांना द्यावे. यामुळे उंची वाढते. नंबर 32, कच्चे लसूण खाणे हे चवीने कठीण काम असले तरीही त्याचे फायदे भरपूर असल्याने जर फुफ्फुसामध्ये सूज किंवा शरीरात जंत संक्रमण, जखमा होण्याचा धोका टळतो. नंबर 33, डोळे लाल होऊन जळजळ होत असेल तर कापसाचे पॅड करून दुधात भिजवून डोळ्यावर ठेवा, जळजळ दूर होऊन डोळ्यांना आराम होईल. नंबर 34, गरोदर स्त्रियांनी लाल माठ अशी भाजी खाल्ल्यास पोटातील बाळाच्या मेंदूची वाढ होऊन त्याची स्मरणशक्ती सुद्धा वाढते. नंबर 35, या दिवसात थकवा जास्त जाणवत असल्यास दुधामध्ये वेलची घालून प्यायल्याने सर्व थकवा दूर होतो. नंबर 36, शरीर गुळगुळीत व तेजस्वी राहण्यासाठी त्वचेतील ओलाव टिकवण्यासाठी आंघोळीनंतर नारळ तेलाचे काही थेंब अंगावर चोळावे, त्यामुळे त्वचा मऊ होऊन उजळते. नंबर 37, महिलांनी गर्भधारणा झाल्यानंतर शेवग्याच्या शेंगा खाऊ नये, गर्भपात होण्याचा धोका वाढतो. नंबर 38, झोपताना व्हॅसलीनमध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा उजळून चमकते. नंबर 39, जेवण करताना जर कच्चा कांदा खाल्ल्याने बीपी कंट्रोलमध्ये राहते आणि ब्लॉकेजेस पण होत नाही. नंबर 40, आयुर्वेदानुसार एखादा व्यक्ती अंतर्गतरित्या अशक्त वाटत असेल तर त्यांनी दुधामध्ये शिलाजीत मिक्स करून सेवन करावे. यामुळे शरीराजवळील शक्ती पुन्हा प्राप्त होते आणि यासाठी नेहमी विश्वसनीय व प्रमाणित शिलाजीतच वापरावे. नंबर 41, धने, बडीशेप, ओवा असे सर्व मिक्स करून काढा बनवल्यास पोटाची चरबी वितळू लागेल. याने तुमचे वजन देखील कमी होते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओतील tips माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला कमेंट, लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.